नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये महाराष्ट्रात मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे market Akola market, Amravati market, Washim market, Umred market, Hinganghat market, Dudhni market. सर्वाधिक बाजारभाव जो मिळाला आहे आज हिंगणघाट शहरामध्ये तो मिळाला आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा रोजचा तूर बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट आपण चॅनलच्या माध्यमातून आजचा तूर बाजारभाव लेटेस्ट घेऊन आला आहे. याच्यामध्ये लातूर तूर मार्केट असेल, मलकापूर तूर मार्केट असेल, वाशिम तूर मार्केट असेल, हिंगणघाट तूर मार्केट असेल, महत्त्वाचे जे काही शहर आहे जिथे तुरीची आवक चांगली असते या सर्वांचा डिटेल बाजारभाव आपण घेऊन आलो आहे. सुरुवातीला चॅनलला जर नवीन असाल तूर बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. शेतकऱ्यांसाठी तूर विक्री कशी करायची, कधी करायची, हंगाम कसा असेल याविषयी सुद्धा आपण माहिती देत असतो. पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, या ठिकाणचा बाजारभाव चला तर सविस्तरपणे जाणून घेऊया. 970 क्विंटल आवकले 6000 ते 6950 उच्च क्वालिटीचा एक नंबरचा तूर 6950 रुपये प्रति क्विंटल जात आहे. त्यानंतर महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, लातूर मार्केट 2447 क्विंटल आवकले 6100 ते 6890 रुपये क्विंटल लातूरचा मार्केटचा बाजारभाव आहे. 61 रुपये ते 68.9 रुपये लातूरचा आजचा तूर मार्केट आहे. कारंजा मार्केट 1225 क्विंटल आवकले 6000 ते 6970 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे 60 ते 69.70 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. रिसोडमध्ये सुद्धा 903 क्विंटल आवकले 6300 ते 6901 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव रिसोड शहरामध्ये सरासरी दर जो आहे 63 ते 69 रुपये आपल्याला रिसोडमध्ये पाहायला मिळतो. हिंगणघाट 895 क्विंटल आवकले 6200 ते 7000 रुपये महाराष्ट्रातील सर्वाधिक बाजारभाव आज हिंगणघाट शहरामध्ये 7000 रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर मलकापूर 1200 क्विंटल आवकले 6000 ते 6960 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मलकापूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे 60 ते 69.6 रुपये. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार केला, लासलगाव 5600, दोंडाई 5700, पैठण 6400, कारंजा 6800, देवणी 6600, हिंगोली 6400, सोलापूर 6500, अकोला 6950, लातूर 6800 6900 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. त्याचप्रमाणे अकोला अमरावती 6600 ते 6800 रुपये, चिखली 6500 6600, हिंगणघाट 7000 रुपये, हिंगोली 6500 6600, मलकापूर 6600 ते 6800 रुपये, नांदगाव 600 6200, गंगाखेड 600 6200, हिंगोली खानेगाव नाका 6500 6600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, सेनगाव 6500 6600, बाबुळगाव 6500 6600, जालना 6800 ते 7000, बीड 6400 6600 रुपये, करमाळा 6600 ते 6700 रुपये, त्याचबरोबर शेवगाव 6500 6600. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे टॉप तूर मार्केट रेट. तूर बाजाराविषयीची लेटेस्ट अपडेट असेल, तुरीच्या बाजाराची समस्या असतील, तूर बाजारभाव अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.